बघा, आज मी तुम्हाला कवी कुसुमाग्रजांनी लिहिलेली एक सुंदर कविता आहे. त्या कवितेचं नाव आहे कणा. काय नाव आहे कवितेचं? कणा. तर ही कविता तुम्हाला मी म्हणून दाखवते, म्हणजे कविता कशी सादर करायची असते हे तुमच्या लक्षात येईल. आणि कवी कुसुमाग्रजांचं नाव आहे विष्णू वामन शिरवाडकर. तर त्यांची सुंदर कविता आहे कणा. ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी. ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी. कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. क्षणभर बसला नंतर हसला, क्षणभर बसला नंतर हसला, बोलला वरती पाहून, गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. माहेरवाशीण पोरींसारखी चार भिंतीत नाचली, माहेरवाशीण पोरींसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईन कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली चूल विझली, भिंत खचली चूल विझली, होते नव्हते गेले, प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे, कारभारणीला घेऊन संगे, सर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखल गाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाताच, खिशाकडे हात जाताच, हसत हसत उठला, पैसे नकोच सर मला, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी, मोडून पडला संसार तरी, मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा.